आपण लहान होतो ते काम करत होते, आपण मोठे झालो तरी ते काम करत आहे, आपण कॉलेजला गेलो तरी ते काम करतायत, आपण जॉबला लागलो पहिला पगार आला तरी ते काम करतायत, आपले लग्न झाले तरी ते काम करतायत, आपल्याला बाळं झाले तरी ते काम करतायत. आज फार उतार वयात आहेत, त्यांचं कंबर दुखतंय, त्यांचे गुडघे दुखतात, दात पडायला लागले, चष्मा लागलाय, तरी पण ते काम करतायत. स्वप्न सोडा, ज्यांनी जन्म दिलाय ते तरी दिसले पाहिजेत, केलं पाहिजे मित्रांनो. आणि ह्या शरीरातून मुक्त होण्यासाठी, हे जन्ममृत्यूचं चक्र काढण्यासाठी जो मनुष्य जीवन ज्या आईवडिलांनी दिलाय ना, ते देवापेक्षा गुरुपेक्षा पण श्रेष्ठ आहेत मित्रांनो. मेल्यानंतर आहे ना, त्यांच्या सरणावर जाऊन वेढा घालत मोठ्याने ओरडू नका, जिवंतपणी त्यांना सांगा. कारण की लहानपणी त्यांनी बोटाला धरलंय, त्यांनी मिठी मारली, तुमच्या पप्प्या घेतल्या, तुमची शी साफ केली, नवीन कपडे आणले, फाटके कपडे घातले, रक्ताचं पाणी केलं. वडिलाची चप्पल फाटकी होती पण आपल्याला शाळेत बूट नवीन आणलेत, नवीन पुस्तकं आणलेत. वडिलाच्या अंगातून घामाचा वास येत होता पण आपल्याला शाळेत जाण्यासाठी नवे कोरे कपडे बापान दिले. दिले का नाही दिले? बापाला शक्य नव्हतं, बापाकडं नव्हती कॅपॅसिटी, तरी पण बापाने पुस्तकं दिले, कपडे दिले, चांगलं शिक्षण केलं आणि आज समाजात इन करून आपण फिरतोय. आणि आपले आई बाप नको बाळा मला, माझ्याकडे आहेत शर्ट. आणि जेव्हा कधी कधी कपडे धुतल्यावर बघितलं जातं ना, माझ्या वडिलाला बघायचो की त्यांच्या अंडरपॅन्ट फाटली होती, त्याला धाग्याने शिवलेलं असायचं, पण माझी अंडरपॅन्ट कधीच नाही फाटली. बनेल फाटकं असायचं, त्याला होल पडलेले असायचे. मला नवीन पॅरागॉन चप्पल थोडीशी खराब झाली तर मित्राचे बघून मी म्हणायचो, पप्पा दुसरी पाहिजे, तात्या दुसरी पाहिजे. आणि मी बघितलं की माझे वडील तार लावलेली चप्पल घालायची. बापाचं प्रेम लय मोठं असतं, ते रडून नाही दाखवत. आईच दाखवू शकते, पटापटा पप्प्या घेऊन बोलू शकते, ये बाळा ये बाळा. छोट्या मोठ्या गोष्टीत आईची आठवण येतात, पण मोठ्या गोष्टीमध्ये बापाची आठवण येते. Yes or no? आज काही वडिलाच्या आई बाबा वृद्ध आश्रमात ते तडफडतात, डोळे नाही येत, ऐकायला येत नाहीये, जॉईंट पेन आहे, आणि त्यांच्या आयुष्यात सगळ्यात जास्त आठवण त्यांना त्या लेकराची येते आणि ते लेकरं भेटायला येत नाहीये त्यांना. त्यांना रात्र रात्र झोप येत नाहीये. त्यांची इच्छा आहे की